नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज गुरसालेचं भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. गटाला आपला काटाकीर लढती बघायला भेटल्या, परंतु आता मित्रांनो सेमीचा थरार आपला बघायला भेटणार भेटणार आहे. आणि मित्रांनो, या सेमीमध्ये काही मातब्बर नंदींचे सेमी मी तुम्हाला आता सांगतो. मित्रांनो, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक आठवरून आपला पलतान दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो, फौजी ग्रुप बुलढाणा यांचा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आपला सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक पाचवरून आपला पलतान दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो, सुंदर उर्फ कॉकटेल पिंटूशेट मोडक यांचा सुंदर आपला सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक पाचमधून मित्रांनो आपला पलतान दिसेल. तसेच दोरलीचा हरण्या आणि रायफल आपल्याला या सेमीमध्ये सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पलतान दिसेल. या सेमीमध्ये आपला चांगलं लढत मित्रांनो बघायला भेटेल. त्याच्यानंतर सातारा एक्सप्रेस बालमा आपला सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक तीनवरून मित्रांनो पलताना दिसेल. बालमा सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक तीनवरून पलताना दिसेल. तसेच मित्रांनो, घोटचा सर्जा आणि मथुर गाडी पब्लिकने लागली आहे. सेमी क्रमांक सातवरून तास क्रमांक एकवरून मित्रांनो गाडी आपला पलताना दिसेल. तसंच मित्रांनो, पंचभिंद केसरी सर्जा आणि नानांचा तेजा आपला सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक दोनवरून पलताना दिसेल. तर ह्या आहेत काही टॉपचे सेमी. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.